श्री श्रीधर जोशी सरांचे सेवानिवृत्त काळातील अनमोल योगदान. श्री श्रीधर जोशी सर एक निवृत्त पण क्रियाशील IAS अधिकारी आहेत. सरांनी जिल्हाधिकारी सांगली आणि मंत्रालयात सचिव म्हणून प्रशासनात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाचे उपाध्यक्षपदही त्यांनी भूषवले आहे. त्यांच्या व्यापक अनुभवामुळे ते आज शासकीय कर्मचाऱ्यांसाठी अनमोल मार्गदर्शक ठरले आहेत. निवृत्तीनंतर सरांनी कर्मचारी मित्र या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शासकीय कर्मचाऱ्यांसाठी ज्ञानाचा सागर निर्माण केला आहे. या चॅनलवर 450हून अधिक व्हिडिओंच्या माध्यमातून ते सरकारी नियम, कायदे आणि प्रशासकीय प्रक्रिया सोप्या भाषेत समजावून सांगतात. विशेषतः विभागीय चौकशी आणि निलंबन या विषयावर सरांचे प्रभुत्व आहे. न्यायालयीन प्रकरणांचे विश्लेषणही ते सहजपणे करतात, त्यामुळे कर्मचाऱ्यांना योग्य दिशा मिळते. श्रीधर जोशी सर केवळ माहितीच देत नाहीत, तर ते आपल्या अनुभवातून सकारात्मक दृष्टिकोन आणि कामाप्रती निष्ठा जतन करण्याची प्रेरणा देतात. आजही ते यशवंतराव चव्हाण प्रशासकीय प्रबोधिनीमध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांना मोफत मार्गदर्शन करीत आहेत. एक अनुभवी प्रशासक, निष्णात कायदेतज्ज्ञ आणि कर्मचारी मित्राच्या रूपात श्रीधर जोशी सर शासकीय कर्मचाऱ्यांसाठी आधारस्तंभ ठरले आहेत. त्यांच्या ज्ञानाचा आणि अनुभवाचा लाभ घेऊन अनेक अधिकारी कर्मचारी सक्षम बनले आहेत. त्यांच्या या प्रेरणादायी कार्याला हार्दिक शुभेच्छा. क्लिपची निर्मिती श्री vishnukant borse, विभागीय चौकशी अभ्यासक, पुणे.